आज आपण गणपती बाप्पाचे आवडते मोदक बनवणार आहोत. हे मोदक एकदा खाल तर मावा मोदकसुद्धा विसरून जाल. खूप टेस्टी होतात आणि झटपट तयार होतात. तर त्याच्यासाठी आपण इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. याच्यामध्येच आपल्या मोदकासाठी मी पिठी साखर तयार करून घेतलेली आहे, तेच भांडं घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला एक कप दूध घ्यायचे, जे मी तापवून थंड करून घेतलेलं आहे. याच्यामध्येच आता आपल्याला अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट टाकायचं आहे. जर हे नसेल तर आपल्या घरातलं खोबरं किसून जरी टाकलं तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे याच्यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून मिल्क पावडर टाकायची आहे. त्याच्यामुळे आपल्या मोदकाला जी चव आहे ती खूप छान येते. हे आपल्याला आता मिक्सरला फिरवून घ्यायचं. मिक्सरला फिरवल्यामुळे ज्या मिल्क पावडरच्या गाठी आहेत त्या होत नाही आणि एकदम छान स्मूथ असं बॅटर आपलं तयार होतं. तर हे आता आपल्याला साईडला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपण इथे कढई घेतलेली आहे, त्याच्यावर एक चाळणी ठेवायची आहे आणि एक कप आपल्याला बेसन पीठ चाळून घ्यायचं आहे. बेसन पीठ चाळून घेतल्यामुळे काय होतं, त्याच्यातल्या गाठी आहेत त्या फुटतात आणि आपलं बेसन पीठ आहे ते एकसारखं सगळ्या साईडनी भाजल्या जातं. त्याच्यासाठी चाळून घ्यायचे आपल्याला. तर मी बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे गॅसवर ठेवायचं आहे. सुरुवातीला याच्यामध्ये काहीही न टाकता फक्त बेसन पीठ आपल्याला भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे, म्हणजे खालच्या साईडनी आपलं जे बेसन आहे ते जळणार नाही आणि सतत हलवत राहायचे आपल्याला, म्हणजे एकसारखं आपलं बेसन पीठ छान खमंग भाजल्या जातं. तर तुम्ही पाहू शकता आता बेसन पिठाचा रंग आहे तो थोडासा बदललेला आहे. तर सतत हलवत आपल्याला छान बेसन पीठ खमंग भाजून घ्यायचे. याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला चार चमचे तूप घालायचं आहे आणि तूप टाकून आपल्याला बेसन पीठ आहे ते व्यवस्थित भाजून घ्यायचे. सुरुवातीला तुम्हाला हे मिक्सचर आहे ते कोरडं वाटू शकतं, पण जसं जसं आपलं बेसन पीठ भाजल्या जातं तसं तसं जे मिक्सचर आहे ते छान मऊ होतं. तर याप्रमाणे याच्यामधल्या ज्या गाठी आहेत त्या फोडत आपल्याला व्यवस्थित बेसन पीठ भाजून घ्यायचे. तर तुम्ही गाठी फोडल्या नाही तर व्यवस्थित बेसन पीठ आहे ते भाजल्या जाणार नाही. ज्या गाठी आहेत त्याच्यामध्ये तसंच बेसन पीठ राहू शकतं. त्याच्यासाठी आपल्याला चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने सगळ्या गाठी आहेत त्या फोडून घ्यायच्यात. तर पाच सहा मिनिट मी बेसन पीठ भाजल्यानंतर तुम्ही याचं टेक्स्चर पाहू शकता. तर एकदम छान स्मूथ असं मिक्सचर तयार झालेलं आहे. तर आपलं बेसन पिठाने तूप सोडायला सुरुवात केलेली आहे. याच्यानंतर आपल्याला दोन तीन मिनिटांसाठी परत बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या मोदकाला चव आहे ती खूप छान येते. तुम्हाला जवळून याचं टेक्स्चर दाखवते बघा. तर आपलं बेसन पीठ आहे ते एकदम स्मूथ झालेलं आहे. तर याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला जे मिक्सचर आपण तयार करून घेतलेलं होतं दुधाचं ते टाकायचं आहे. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवर व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचे. जास्त वेळ दूध आटायला लागत नाही, साधारण एखाद्या मिनिटामध्ये हे दूध आहे ते व्यवस्थित मिक्स होऊन जातं. तर त्याच्या बेसन पिठाच्या ज्या गाठी आहेत त्या व्यवस्थित फोडून आपल्याला याचं स्मूथ असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे बघा.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याच्या चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीने मिक्स केलं तर गाठीसुद्धा राहत नाही आणि एकदम स्मूथ असं बॅटर तयार होतं. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला थ्री फोर्थ कप साखर घालायची आहे. थ्री फोर्थ कप म्हणजे अर्धा कपापेक्षा जास्त आणि एक कपाला थोडीशी कमी. तुम्हाला थोडंसं गोड आवडत असेल तर अजून थोडीशी साखर तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. याच्यामध्येच आपल्याला अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे. सगळं मिक्स केल्यानंतर तुम्ही थोडंसं टेस्ट करून पाहू शकता की याच्यामध्ये साखरेचं प्रमाण बरोबर आहे का हे का, कारण काहींना थोडंसं गोड आवडतं, काहींना थोडंसं कमी गोड आवडतं. ज्यांना थोडंसं कमी गोड आवडतं त्यांना थ्री फोर्थ कप ही एवढी साखर आहे ती सफिशियंट होऊन जाते. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता याचा एक गोळा तयार होतोय आणि याला आपल्याला शेप देता येतो. इतपतच आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे किंवा शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि जे आपलं मिक्सचर आहे ते एका ताटामध्ये काढून थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. आता खूप जास्त गरम आहे तर आपण हात लावू इतपत आपल्याला हे थंड करायचं आहे. तर आता आपलं जे मोदकाचं मिक्सचर आहे ते हात लावू इतपत थंड झालेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला मोदकाचा साचा घ्यायचा आहे, त्याला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावल्यामुळे आपल्या मोदकाला छान शायनिंग येते आणि साच्यामधून आपला मोदक आहे तो सुद्धा सहज निघतो. तर याप्रमाणे मिक्सचा एक गोळा तयार करायचा आहे. याला आपल्याला आवडीचे ड्रायफ्रूट्स लावायचे आहेत. आवडत असतील तर लावा किंवा नाही लावले तरीही चालतील. तर सुरुवातीला याच्या कडा दाबून घ्यायच्यात व्यवस्थित, म्हणजे आपल्या मोदकाला शेप खूप छान येतो. तर पूर्ण भरून घ्यायचं आहे. तुम्हाला याच्यामध्ये काही फिलिंग भरायची असेल तर तुम्ही भरू शकता. आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला मोदक काढायचा आहे. खूप सुंदर आणि सुबक असा आपला मोदक तयार झालेला आहे. बघा, खूप सुंदर असा मोदक तयार झालेला आहे. झटपट तयार होतो आणि खूप टेस्टी असे हे मोदक खायला सुद्धा लागतात. तर याचप्रमाणे आपल्याला बाकीचे मोदकसुद्धा तयार करून घ्यायचे आहेत. तर मी सगळे मोदक या पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत. बघा, झटपट आणि खूप सुंदर असे दिसतात ते, तेवढेच खायला सुद्धा छान लागतात मोदक.